सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली असून शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेच्या नऊ स्वरूपांची पूजा केली जाते. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री अशी ही देवीची नऊ स्वरूपं. या नवरात्रीतील नऊ दिवस या रूपांची पूजा केली जाते. दुर्गा मातेने नवरात्रीतील नऊ दिवस युद्ध करून अनेक दैत्यांचा वध केला, महिषासुराचा संहार केला, म्हणून तिला महिषासुरमर्दिनी म्हणून देखील ओळखलं जातं. या देवीच्या शक्तिरूपाचीच या नवरात्रोत्सवामध्ये पूजा केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग यासारखी शस्त्रे धारण केलेल्या दुर्गा मातेच्या स्वरूपांची पूजा केली जाते. सर्व संकट, अडचणी, विघ्न दूर करण्यासाठी या नवदुर्गेच्या नऊ स्वरूपांना प्रार्थना केली जाते, उपासना आराधना केली जाते. त्याचबरोबर नवरात्रीत अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. असाच एक उपाय आपल्याला आपल्या कुटुंबासाठी करायचा आहे. मी तुम्हाला एक फूल सांगणार आहे, तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कधीही हे फूल तुम्हाला कुठेही दिसले तर तुम्ही ते फूल घरी घेऊन यायचं आहे आणि याचा एक साधा सोपा उपाय करायचा आहे. आता कोणतं फूल आहे आणि कशा प्रकारे हा उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती सांगते, ऐका. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येकाच्याच घरामध्ये काही ना काही अडचण, विघ्न, संकटही असतातच. मग घरामध्ये सततची होणारी चिडचिड असेल किंवा घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल, घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, घरामध्ये सततचे असणारे आजारपण किंवा एखाद्यानं करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा मुलं सतत घरामध्ये चिडचिड करत असतील किंवा एखाद्या व्यक्तीचा विवाह ठरत नसेल किंवा इतरही काही अडचणी असतील, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही ना काही अडथळे येत असतील, त्यामुळे आपण त्रस्त असतो आणि ते दूर करण्यासाठी आपण अनेक उपाय सेवा देखील करत असतो. असेच उपाय सेवा जर करताना जर आपण काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा जर केल्या तर त्या विशिष्ट तिथीच्या देवीदेवताचे देखील आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्यावरची ही सर्व संकटं, विघ्न देखील दूर होण्यास मदत होते. आणि म्हणूनच आपल्याला दुर्गा मातेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहावा आणि तिच्या कृपेनं आपल्यावरची सर्व संकटं दूर व्हावीत म्हणूनच आपल्याला नवरात्रीत हे एक फूल घरी घेऊन यायचं आहे. तर ते फूल आहे गोकर्णीचं फूल. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णीच्या फुलाला ज्यालाच अपराजिता असं देखील म्हटलं जातं, तर हे सुख समृद्धीचं आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. या गोकर्णीच्या फुलांचा उपयोग भगवान भोलेनाथ, भगवान श्रीहरी विष्णू, शनिदेव आणि देवी लक्ष्मी मातेच्या आणि दुर्गा मातेच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्णीच्या फुलाचे अनेक फायदे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सांगण्यात आले आहेत. हे गोकर्णीचं जर वेल आपण जर आपल्या घरामध्ये जर लावला तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमध्ये माता लक्ष्मी वास्तव्य करत असते आणि जर आपल्या अंगणामध्ये किंवा घरामध्ये जर गोकर्णी लावली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद या कुटुंबावर सदैव राहतो आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. त्याचबरोबर गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने देखील ओळखलं जातं तर आता आपण जो उपाय पाहणार आहोत तर तो उपाय तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसात कधीही केला तरी देखील चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे निळ्या रंगाची गोकर्णीची फुलं. तर गोकर्णी ही दोन रंगांमध्ये येते, सफेद रंगाची देखील गोकर्णीची फुलं असतात आणि निळ्या रंगाची देखील असतात. तर आपल्याला उपाय करण्यासाठी ही निळ्या रंगाचीच फुलं लागणार आहेत. तर नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर तुम्हाला ही गोकर्णीची फुलं घेऊन यायचं आहे. आता गोकर्णीची फुलं घेताना पाच, सात किंवा अकरा तुम्ही फुलं घ्यायची आहेत. ज्याप्रमाणे तुम्हाला उपायासाठी फुलं लागतील तर त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. गोकर्णीची फुलं तोडण्यापूर्वी तुम्हाला या गोकर्णीच्या झाडाची पूजा करायची आहे, कारण की मी अगोदर सांगितल्याप्रमाणे गोकर्णीमध्ये माता लक्ष्मी निवास करत असते आणि माता लक्ष्मी हे दुर्गा देवीचं स्वरूप असल्यामुळे तुम्हाला या गोकर्णीच्या वेलीचा पूजा करायची आहे, हळदी कुंकू व्हायचा, अक्षदा व्हायच्या आहे आणि त्याला पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही फुलं तोडून घ्यायची आहेत. फुलं तोडून घेऊन आल्यानंतर जर तुम्ही जर देवी जर बसवली असेल किंवा ज्या ठिकाणी तुम्ही घटस्थापना केली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, या प्लेटमध्ये ही फुलं ठेवायची आहेत, त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही पाण्याने किंवा दुधाने केला तरी देखील चालेल. त्यानंतर दुसरी एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या आहे, त्या देखील कुठे तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात. या जर हळदी कुंकवानं अक्षदा लाल पिवळ्या केल्या तर अतिशय उत्तम किंवा अखंड अक्षदांवरती तुम्हाला ही फुलं ठेवायची आहेत. त्यानंतर या फुलांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण देवीची पूजा करतो तर त्याप्रमाणे तुम्हाला पूजा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. कारण ज्या ठिकाणी माता लक्ष्मी तर त्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू आणि ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचं नेहमी वास्तव्य असतं. त्यामुळं तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला दुसरा कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल तर तो बोलायचा आहे, दुर्गा मातेचा मंत्र जप करायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ही जी फुलं आहेत तर ती अभिमंत्रित करायची आहेत. या फुलांसोबतच जर तुम्ही पाच फुलं ठेवली असतील तर पाच अखंड लवंगा, सात ठेवल्या असतील तर सात अखंड लवंगा किंवा अकरा फुलं ठेवली असतील तर अकरा अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. या लवंगा देखील कुठे तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात. आणि मंत्र जप झाल्यानंतर तुमची जी मनामध्ये काही इच्छा असेल, मनोकामना असेल किंवा कोणतंही संकट असेल, विघ्न असेल, अडचण असेल तर ती तुम्हाला इष्टदेवतेला, कुलदेवतेला, तुम्हाला दुर्गा मातेला, या सर्व देवी देवतांना बोलून दाखवायचे आहे. आणि ही जी फुलं आहेत ती तुम्हाला मग तुम्ही देवघरात ठेवली असतील तर त्याच ठिकाणी ठेवायची आहेत किंवा घटस्थापना केलेली आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे. दुर्गा मातेची जर पूजा केली असेल तर दुर्गा मातेच्या चरणाजवळ तुम्हाला ही प्लेट तशीच ठेवून द्यायची आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा एकदा तुम्हाला या फुलांची पुन्हा एकदा विधिवत पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, त्याचबरोबर तुम्हाला धूपदीप दाखवायचा आहे. आता कोणतीही सेवा अशा प्रकारे करताना अखंड दिवा हा प्रज्वलित केला जातो, परंतु आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो, त्याच्यामुळे तुम्ही नाही दिवा प्रज्वलित केला तरी देखील चालेल. ह्या अखंड दिव्याच्या साक्षीनं तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यानंतर नवरात्रीच्या म्हणजेच हा उपाय ज्या दिवशी केला आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला या फुलांची पूजा करायची आहे आणि एक लाल रंगाचं कपडा घ्यायचा आहे. तो नवीनच वस्त्र असावं. आता जर तुम्ही पाच, सात, अकरा फुलं ठेवली असतील तर त्याप्रमाणे तुम्हाला कपडा घ्यायचा आहे. या प्रत्येक कपड्यावरती तुम्हाला ह्यातील एक फुल ठेवायचं आहे. या अखंड ज्या अक्षदा ठेवलेल्या आहेत तर त्यातील अकरा अक्षदा तुम्हाला मोजून ठेवायच्या आहेत आणि ही लवंग ठेवायची आहे आणि याची एक पोटली तयार करायची आहे. एक पोटली तुम्ही तुमचा ज्या ठिकाणी व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी तुमच्या गल्ल्यामध्ये किंवा इतर ठिकाणी म्हणजेच तिजोरी असेल किंवा जर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जर देवघर असेल, देवपूजा करत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही एक पोटली ठेवायची आहे. दुसरी पोटली तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवू शकता. तिसरी जी पोटली आहे तर जो आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या आतल्या बाजूला वरच्या बाजूला तुम्हाला एक पोटली बांधायची आहे, कारण की माता लक्ष्मी ही याच ठिकाणाहून आपल्या घरामध्ये आगमन करत असते. त्याच त्याचबरोबर तुमच्या मुलाच्या शिक्षणामध्ये जर अडचणी येत असतील किंवा कोणत्याही कामामध्ये त्याला अडचणी येत असतील, विवाह ठरत नसेल किंवा इतर कोणतीही अडचण विघ्न येत असेल तर मग तुमचा मुलगा ज्या ठिकाणी झोपत असेल किंवा ज्या ठिकाणी राहत असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही एक पोटली ठेवू शकता. उपाय करताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. उपाय करताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही आणि ही सेवा तुम्ही नवरात्रीत कधीही केली तरी चालेल. नवरात्रीत जर तुम्हाला करणं जर शक्य होत नसेल तर कोणत्याही अमावस्येला किंवा कोणत्याही पौर्णिमेला जरी तुम्ही उपाय केला किंवा कोणत्याही विशिष्ट तिथी येतात म्हणजेच संकष्टी असेल, एकादशी असेल किंवा कोणताही इतर सणवार असेल तर त्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. तसेच कोणतंही कार्य काम करायला जात असताना त्यामध्ये जर सतत अडचणी येत असतील आणि ते काम जर पूर्णच होत नसेल तर त्यावेळेला देखील तुम्ही हे जे गोकर्णीचं फूल आहे हे एक अखंड लवंगा आणि त्याचबरोबर अखंड अक्षदासोबत जर तुम्ही जवळ ठेवलं, आता जर तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून न ठेवता एखाद्या लाल रंगाच्या कागदामध्ये बांधून ठेवलं तरी देखील चालेल. मग तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये घरातील जो कर्ता पुरुष आहे तर त्याच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये देखील तुम्ही हे जे फूल आहे अखंड अकरा अक्षदा आणि अखंड एक लवंग जर ठेवली तर तुमच्यावरची ही जी काही संकट आहेत तर ती सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनिदेवाची स्थिती जर वाईट असेल तरी देखील गोकर्ण ही अत्यंत फायदेशीर आहे. गोकर्णीच्या फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि या घरातील सदस्यांचं मन देखील स्थिर राहतं. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते आणि कोणत्याही कामामध्ये अडचणी किंवा काही संकट विघ्न येत नाहीत. त्याचबरोबर जर तुमच्या अंगणामध्ये जर किंवा दारामध्ये जर गोकर्णीचा वेल नसेल आणि हा जर गोकर्णीचा वेल तुम्ही लावणार असाल तर गोकर्णीचा वेल वास्तुशास्त्रानुसारच लावायचा आहे, तरच तुम्ही या वेलाचा तुम्हाला फायदा मिळू शकतो. तर वास्तुशास्त्रानुसार गोकर्णीचा वेल हा लावताना उत्तर ईशान्य दिशेला लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर आपला जो घराचा मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजाच्या उजव्या बाजूला तुम्हाला हा वेल लावायचा आहे. वेल लावत असताना गुरुवारी गुरुवार हा भगवान श्री हरिविष्णूंचा वार असल्यामुळे तुम्ही गुरुवारी, शुक्रवार किंवा मंगळवारी माता लक्ष्मीचा वार असल्यामुळे या दिवशी किंवा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजेच सणवार असेल किंवा संकष्टी, एकादशी, पौर्णिमा तर या दिवशी जरी तुम्ही हा गोकर्णीचा वेल लावला तरी अत्यंत शुभ आहे, कारण हे जे सणवार असतात तर हे माता लक्ष्मीला देखील समर्पित असतात. आणि अशा प्रकारे जर तुम्ही हा वेल लावला तर माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू, भगवान भोलेनाथ, भगवान कुबेर तुमच्यावर प्रसन्न राहतील आणि त्यामुळे तुमच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती देखील मजबूत राहील आणि तुमच्या कुटुंबावर कोणतीही विघ्न, संकट, अडचणी येणार नाही. घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहील. त्याचबरोबर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त उपाय करताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच आपण केलेल्या या उपायाचं, सेवेचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. उपाय करताना उपायासाठी ज्या काही आपण वस्तू घेत असतो तर त्या अखंडच वस्तू घ्यायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या या उपायाचं, सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होत असतं. आता मी अगोदर तुम्हाला ज्या अखंड अकरा अक्षदा सांगितल्या आणि उरलेल्या ज्या अकरा अक्षदा आहेत तर तुमच्या घरामध्ये जे धनधान्य आहे तर त्या धनधान्यामध्ये तुम्ही उरलेल्या थोड्याशा अक्षदा टाकू शकता किंवा कोणत्याही एखाद्या शुभ कार्यासाठी या अखंड अक्षदा आहेत तर त्यांचा तुम्ही उपयोग करू शकता, कारण या अक्षदा देखील अभिमंत्रित झालेल्या आहेत, यांना लक्ष्मी मातेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे यांचा उपयोग करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्या जर काही अडचणी असतील, समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.